प्रभाग क्रमांक तेवीस येथे युवती सेनेच्या वतीने घरोघरी मशाल या चिन्हाचे प्रचार करण्यात आले व अधिकृत उमेदवार माननीय अमर अण्णा पाटील यांना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन केले. त्यावेळी उपस्थित जिल्हा युवती अधिकारी पूजाताई खंदारे, उपजिल्हा युवती अधिकारी हर्षदा सोलनकर, शहर युवती अधिकारी पूजा धोत्रे, शहर युवती अधिकारी प्रगती डेडे आणि अर्चना डेडे या उपस्थित होत्या.
हा, बरोबर.
आम्ही ठाणे जिल्ह्यात
आता ठाकरे पक्षाकडे बघून
बरोबर.
चौपन्न वर्ष राहिलो, चौपन्न वर्ष.
मतदान करायचंय आपल्याला.
हा, आणि आपलं चिन्ह चोरलंय त्यांनी. नवीन चिन्ह आहे आपलं हे मशाल.
चिन्ह चोरलंय ठाकरे अं, बाळासाहेबचा, आपलं उद्धव ठाकरेचा बाप चोरला.
हो, बरोबर.
हम्म सगळं चोरीचं कामच करताय त्याने.
नाव चोरलं, सगळं चोरलं.
चोरट्या म्हणून नाव ठेवलंय त्याला आता. गद्दार म्हणायचं त्याला.
आम्ही ठाणे जिल्ह्याचा, आम्ही मूळ शिवसेनेवाले.
बर बर.
आता पाच वर्ष झाले आम्ही इथं आलोय.
अच्छा, बर.
हा.
म्हणजे एकनिष्ठ शिवसैनिक.
हा?